विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. पंधरा सप्टेंबरच्या जंगी नियोजनाची विटेकरांना उत्सुकता. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या महाप्रसादाचे आयोजन. प्रथमच स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांची उणीव भासणार. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन केल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर यांनी दिली. मंडळाचे आधारस्तंभ व टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे आकस्मिक निधन झाल्याने विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ मित्र परिवाराच्या वतीने गणेशोत्सव यावर्षी साधेपणाने करण्याचा निर्णय घेतला आहे. गणेशोत्सव साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेतला असल्याने भाविकांना मात्र विट्याच्या राजाची मूर्ती दहा दिवस दर्शनासाठी खुली आहे. परंतु भाविकांसाठी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार ते दहा या वेळेत महात्मा गांधी विद्यामंदिर पटांगणावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिवर्षी विट्याचा राजाच्या महाप्रसादाचे पंधरा हजारहून अधिक अधिक भाविक लाभ घेतात. यावर्षी देखील योग्य व नेटके नियोजन करण्यात आले आहे. परिसरातील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. अनिल भाऊंची अनुपस्थिती जाणवणार. प्रतिवर्षी विट्याच्या राजाच्या महाप्रसादाला स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांची न चुकता उपस्थिती असत. प्रत्येक भाविकाची ते आस्थेने व आपुलकीने विचारपूस करत असत. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर प्रथमच येणाऱ्या या गणेशोत्सवात होणाऱ्या महाप्रसादाला त्यांची अनुपस्थिती मात्र प्रकर्षाने जाणवणार आहे. या महाप्रसादाची तयारी अध्यक्ष अमोलदादा बाबर, कार्याध्यक्ष सुहास भैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली नेटकी सुरू आहे, असे असल्याचे उपाध्यक्ष अभिजित पवार उर्फ पप्पूदाजी यांनी सांगितले.